रिया ये रे. मामा बोलते कशाला माहित नाही जा.
हाय दक्ष.
लवकर ये. मामाला विचार कशाला ते. लवकर ये.
काय बोलत हा दक्ष? गाईस दक्ष आमचा बघा, गाईस दक्ष बघा खूप वैतागलाय. हाय दक्ष. हे दक्ष बोलत आहे तुला मामा. गाईस आमचा दक्ष मामाला खूप घाबरतो बघा, बोलवलं तरी जात नाही तो. दक्ष छान. अरे युट्यूबवर येणार आहे व्हिडिओ तुझी.
नाही जायचं.
जायचंय, हा जायचंय बोलतो. खपला जा आता. जा. आई रे, आवाज दिला तर लगेच चालला दक्ष. जा आता. गाईस दक्षची आता हजेरी लागणार आहे बघा जज.
नको तू समजलास ना?
गाईस बघ ये आता.
क्रमांक 4 बॉल नाही का? कुठे जातो सांगू का ते कुठे जातो ते? वसंत नगरीला.
हा का रे?
कुठं जातो रे? हा
नक्की का? तू खोटं बोलते.
हा काय समोर बघून बोल ना. टीव्ही काय बघते?
हा.
जाते रे उलटे पण जाम बोलते ना, सांगितलेलं अजिबात ऐकत नाही.
हा का रे?
सायकल रस्त्यावरून जोरात चालवते.
सायकल मिळालच सायकल ते पहिला तर सायकल असली ना काय.
का नाही
हा अभ्यास करायला पण अर्धा तास पण बसत, 10 मिनिटं बसले सांगते ना खाली पलते.
हा का रे?
आणि ते मला मला बाकी आले.
हा का? बस माझ्याजवळ बस, बस, तुला सोडते मी सांगणार नाही. बोल बोल.
उलटे बोलशील का? हा होय, मुंडी वरती कर ना. लाज काय बायका आले पोरगी बघायला आले. मान तर वरती कर. उलटे बोलशील? सांगितलेलं ऐकशील का? हा बघ कोवडा फुटले.
अरे एक तर आधीच तुला सगळा बायकोवाला आणून बसले. हा, ते मावशी काय बोलू नाही काय?
आणि कोण हो तो उलट पप्पाला बोलतो.
हा का रे? हा,
होय आणि
बोलते?
कसं काय पडला, काय पडला,
कुठं पडला?
कुठे पडला ना बाबाच्या ऑफिस जवळ.
दुर्गेश ऑफिसच्या इथे.
कधी?
आणि मग त्या दिवशी माहिती बाबा सोमवारी पडला.
समजलं का?
लग्नाचे याचे विषय.
सांग
ते अशी तुझा पण नाही का तर? हा, होय.
जोरात मला पण नाही आवाज येतो. मला आला आवाज.
नंतर
ऐकशील का आता?
मी डायरेक्ट पाईप सोडले मी.
ऐकशील आता?
काय करायचा? ट्युशनला बिशनला जाते ना व्यवस्थित?
ट्युशनला जाते. शाळेतून एक 12:30 1 वाजता येते. 2चा क्लास असते. ट्युशनच्या टायमाला चादरा येईल ना झोपल.
हा बरोबर.
कवा कवा उठव रे, उठ रे, उठ रे, उठणार नाही. तो क्लासचा पोरगा आहे, तो येईल उठवायला घरात. म्हणजे बॅलिस्टर.
हा बरं, झोप येते सांगतो त्याला.
आता त्याला माहिती 2-4 तासात झोप उडून टाकायची ना.
त्याला 4 तास ट्युशन ठेव ना मग.
एकासाठी थोडी तो चारचं ठेवीन. त्याला पण त्याच्या पण कामाला जाते ना तो, मग त्याच्या कामाच्या ह्याच्यामध्ये जाते.
सांगशील का रे?
लगेच समाचार येते, लगेच पेपरामध्ये छापला.
हा, एक तर तुझ्या हातापायाच्या काड्या झाल्या, तुला मारायला मला बरं नाही वाटत.
गांडीला मास नाही, मारला तर उलट आपले लागते. आहे का मास दिसते का? मग टांगा झालाय.
आता तू मोठा झाला, तुला मारायला मला पण नाही बरोबर वाटत.
जेवायला जेवते ना, हा त्याला काही काम सांगितलं ना, अभ्यास करते ना, जेवते ना, आखते ना, मुतते ना, हे काय थांब येते ना.
बोलवला का लगेच जायचा. तू मोठा इंजिनियर नाही का? मी आलो ना, करतो ना, येतो ना.
अरे तुझं ऐकायचं, तेवढी कष्ट करून तुम्हाला बघते.
तर त्याने बघते ना, ऐकलं नाही तर लगेच व्हिडिओ लगेच पाठवते ग्रुपवरच. मग समजेल ना खोटा बोलते का खरा बोलते का.
याची व्हिडिओ काढू का सांग? उलटा टांगोले यायचा मामाकडं. हा,
त्यांनी काढली हो व्हिडिओ.
टांगू का याला उलटा? करा व्हायरल व्हिडिओ याची.
नको, टाकू नको.
अरे तू मोठा झाला, त्याला बरोबर नाही वाटत तुला मारायला.
तेच ना, मोठं झालं बाळा तू आता, ऐकायचं मम्मीचं.
बारका असता तर उचला पण दिला असता इथे तुला. आता बारकं पण तुला आपटाच येतं.
मग
आता मोठा झाला, असं नाही करायचं, काय सांगतो?
ऐकायचं मम्मी, तेवढी मम्मी कष्ट करते ना.
बॅग भरायची, सीधा घरी जायचा. उलटा बिलटा काही बोलला, कान दुखते ना कान दुखते, लक्षात ठेव. काय सांगतोय? मग सांगशील बरं का मी इकडे चाललो ना तिकडे चाललो.
आता कौशिक त्याला तर कौशिक सांगते आंघोळ करायला जाते ना.
आंघोळ नाही गेली.
हा बरं.
मी नाही
त्याला मी काय सांगणार, आता तू मोठा झाले, त्याला
आंघोळ नाही केली अजून.
तेव्हा.
मारायला बरोबर नाही वाटत तुला. बारका सगळं उचलून आपटायचं इथं काढल्यावर
कधी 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 झोपत बघायला होतं.
आता मोठा झालाय.
म्हणून बरोबर वाटत नाही मारायला तुला,
कुठं
म्हणून आम्ही रात्री पण सांगितलं नाही, माहिती आहे बरं याने
समजलं का?
कुठं
खुचच दिले ना बरं, याचीच बाजू घ्यायची,
देवळात.
तुझा
म्हणून मी सांगितलं नाही रात्री. ना दिव्यांका
का रे?
रात्रीच सांगणार होतो सगळे.
खरंच हा मारीन मी, माझा भरोसा नाही तुला.
पाणी.
जा पटापट आता आंघोळ कर.
जा ना, ऐकत जा रे.
लगेच झोपला जातो. ऐकशील ना?
इकडे रे, इकडे. हा.
लगेच आंघोळ करायला जा.
जीवेला खूप मजा आली नाही का?
आता मोठा झाला, त्याला मारायला बरोबर नाही वाटत.
माझं त्याला मारलं ना मारून लागते हाताला.
माझे नाही आता लागलं.
माझ्या हातात.
20 minutes later.
आणि माधुरी तुमको कैसा लग रहा है?
चल. चल चल.
काहीच दक्षला खूप दम दिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास तर तुम्ही नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आमची वकील.
असंच.